नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याची तिखट पुरी. ही पुरी ना खूप खमंग आणि टेस्टी लागते. तर कशी करायची चला पाहूया. इथे ना मी एक भोपळा घेतला आहे कवळा बघून आणि त्याचा ना शेंडाकडला भाग आणि बुडाकडलेला भाग काढून टाकलेला आहे. आणि आता ना मी छल्लर साह्याने बटाटे सोलायचं जे असतं का त्याच्या साह्याने त्याचं वरचं साल काढून घेणार आहे. त्याचे दोन तुकडे करून घेते म्हणजे आपल्याला खिसायला ते सोपं जाईल. आणि खिसणीचं जे छोटं वेज असतं का त्या वेजावाटे आपला भोपळा खिसून घेते. आणि ह्या पुऱ्या आपल्याला भोपळ्याच्याच पाण्यात करायच्या आहे, दुसरं वेगळं पाणी घालायचं नाही. भोपळा खिसल्यावर जे पाणी ओलावा राहतो ना त्याच्यातच मळायचं आहे. तर इथं ना मी जी वाटी दाखवली त्या वाटीनं पाव वाटी रवा आणि एक वाटी कणिक घेतलेली आहे. आता त्याच्यात ना मी हळद टाकते आणि जिरी, ओवा, लसण आणि अद्रकची पेस्ट, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तीळ टाकते थोडेसे. आणि हे ना कोरडंच आहे तोपर्यंत चांगलं मिक्स करून घेते आपले साहित्य टाकून. तर मी इथे ना हिरव्या मिरचीची पेस्ट टाकत आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही लाल तिखट आणखीन वरून टाकू शकता, पण मी मुलासाठी कमी तिखटच करणार आहे. पण दुधी भोपळा आधीच गोड असतो त्याच्यामुळे ह्याला तिखट भरपूर टाकलं तर छान लागतं. तर पण मला मुलासाठी करायचे आहेत म्हणून मी कमी फक्त हिरवी मिरचीच टाकली, लाल तिखट टाकलं नाही. आणि याच्यात ना मीठ पण टाकते चवीनुसार. तर मीठ ना आता मी एवढ्या कणकीच्या हिशोबानेच टाकते आणि आपल्याला आणखीन कणिक लागणार आहे, कारण ह्या भोपळ्यात किती ओलावा आहे, किती पाणी सुटलं आहे ते आपण आत्ता सांगू शकत नाही. त्यामुळे सुरुवातीला एक वाटीच कणिक घ्यायची आणि पाव वाटी रवा घ्यायचा आणि नंतर लागलं तर आणखीन 1-1.5 वाटी कणिक तुम्ही घालू शकता. तर आता या भोपळ्यात ना ह्याचं आधी कोरडं साहित्य सगळं पिठात रव्यात मिक्स करून घेतलं आणि जे भोपळा आहे ना तो आपला तसाच पाण्यासहित घालायचा, तो पिळायचा नाही. ते वरून आणखीन दुसरं पाणी पण घालायचं नाही. भोपळ्याचा जो ओलावा आहे ना त्याच्यातच आपलं पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं, चांगलं चुरून घ्यायचं. तर आता सुरुवातीला वाटतं कोरडं, पण नंतर ते आणखीन त्याला पाणी मीठ टाकल्यामुळं भोपळ्याला पाणी सुटतं, तुम्ही पाहू शकता. ह्यात आणखीन एक वाटी कणिक बसती. मी ती पहिली एक वाटी टाकली होती, आता आणखीन एक वाटी कणिक घेते, पण त्यातली पण थोडी थोडी करून टाकते आणि मळून पाहते. तर मला बरोबर ना एवढ्या भोपळ्याला 2 वाटी कणिक लागली आणि पाव वाटी रवा लागला. तर तो तुमचा भोपळा किती लहान मोठा आहे त्याच्यावर तुम्हाला अंदाज येऊ शकतो. आणि एवढ्या त्या पिठात ना माझे एक 42 का 43 पुऱ्या झाल्या. मग त्या हिशोबाने तुम्हाला किती पुऱ्या करायच्या त्या हिशोबाने तुम्ही अर्धा पण भोपळा घेऊ शकता. मग अर्धा भोपळा घेतला तर त्याच्यात एक वाटीच कणिक बसेल, तुम्हाला जर थोड्या पुऱ्या करायच्या असतील तर. तर मी इथं पूर्ण ती होतं कणिक तेवढी टाकली, बरोबर 2 वाट्या कणिक आणि पाव वाटी रवा बसला. आपलं पीठ आता चांगलं झाले. आता वरून आपण ना कणिक एक वाटी एक्स्ट्रा टाकली, मग त्या हिशोबाने मीठ आपण सुरुवातीला एक वाटी कणकीच्या हिशोबानेच मीठ टाकलं होतं, म्हणून मी आता वरून आणखीन थोडं मीठ टाकते आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेते. आणि हे लय ठेवायचं नाही, लगेच करायला घ्यायच्या, का तर आपल्या भोपळ्याला मीठ टाकल्यामुळे ते पाणी सुटतं आणि पीठ मिश्रण आपलं पातळ होतं. मग आपलं मिश्रण पातळ होऊ नये म्हणून लगेच पुऱ्या करायला घ्यायच्या. तर मी ह्याचे असे 5 रोठ्याच्या आकाराचे गोळे करून घेतले. आता आपण चपाती लाटतो का तसं पीठ लावून चपाती लाटायची. ह्याला ना हे पातळ होतं बरोबर, म्हणून ह्याला भरपूर पीठ घ्यायचं आणि हे लाटायचं. आणि आपले वाटीच्या साह्याने ना एकसारख्या पुऱ्या याव्या म्हणून वाटीच्या साह्याने गोल पुऱ्या त्याच्या कट करून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या आपल्या पुऱ्या येतात. इकडे गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल गरम करायला ठेवले. तेल ना चांगलं गरम करायचं. जर आपण जरा कमी गरम झालेलं तेलात जर पुरी टाकली तर ती तेल धरते आपली पुरी आणि असं फुगत पण नाही, कडक होती. तर आपलं तेल चांगलं कडक झालं आणि फुल गॅसवरच आपल्या पुऱ्या तळायच्या, बारीक गॅसवर तळायच्या नाहीत का तर त्या तेलकट होत्यात नंतर आणि फुगत पण नाहीत. आणि आपली पुरी फुगावी म्हणून असं उलटण्याच्या साह्याने वरच्या साईडला त्याच्यावर तेल, गरम तेल असं टाकायचं, म्हणजे आपली पुरी चांगली टम्म फुगती. आणि तेवढ्या 42 पुऱ्या केल्या ना तेवढ्या सर्व पुऱ्या माझ्या तळल्या, एक पण पुरी अशी चपटी झाली नाही आणि थंड झाल्या तरी बराच वेळ त्या तशाच फुगलेल्या राहिल्या. खूप छान खमंग टेस्टी झाल्या पुऱ्या. आणि पुऱ्यांचा कलर ना असा लालच काढायचा, म्हणजे ते अशा कच्च्या आणि ते तेलकट दिसत नाही, त्यानंतर खमंग छान दिसते त्या दिसायला. तर मी अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते. आता सर्व पुऱ्या तळल्यानंतरच तुम्हाला दाखवते. ते एवढ्या मिश्रणात 42 पुऱ्या झाल्या माझ्या. हे अंदाज तुम्हाला कळावा म्हणून. तुम्हाला जर कमी करायचे असले तर तुम्ही अर्ध्या भोपळ्याच्या आणि एक वाटी कणिक त्यात मग बसेल तेवढ्या ह्याच्यात तुम्ही करू शकता. आणि वाटीचं प्रमाण पण लहान मोठी वाटी असू शकते ना, त्याच्यामुळं कमी जास्त होऊ शकतं. तर ह्या पुऱ्या खायला खूप खमंग टेस्टी लागतात, दह्याबरोबर किंवा अशा जरी नुसत्या खाल्ल्या तरी छान लागतात. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्याचा कलर किती छान आला आहे. आता तर बराच वेळ झालं करून संपल्या निम्म्या तर खाऊन आणि थंड झाल्या त्या. शेवटचे जे होते ना ते घेतली एक आणि तुम्हाला ना असं फोडून दाखवते ते असे आपली पुरी आतून कशी किती छान झाली ती, एकदम मस्त झाली आतून पापुंद्रा ते छान आला आहे त्याला आणि खूप छान दिसत आहे आपली पुरी. तर तुम्हाला कशी वाटली माझी पुरी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे पुऱ्या नक्की करून.